पंचकुलामध्ये घडलेल्या घटनेनं संपूर्ण देशाला हादरून सोडले. बागेश्वर बाबांच्या चंदीगडमधील सत्संग संपल्यानंतर जयपूरचं मित्तल कुटुंब दिल्लीसाठी निघालं, पण ते दिल्लीला पोहोचलंच नाही. दुसऱ्या दिवशी हरियाणामधील पंचकुला परिसरामध्ये एक कार संशयास्पद अवस्थेमध्ये आढळून आली. कारमध्ये राजीव मित्तल आणि कुटुंबातील सात जणांचे मृतदेह पडलेले होते आणि हे प्रकरण चर्चेमध्ये आलं. पोलिसांना माहिती मिळाली, पण या मृत्यूमागचं गूढ अजूनही कायम होतं. मित्तल यांनी स्वतःहून विष घेतलं की अजून काही वेगळंच कारण आहे? आत्महत्येची घटना आहे की काहीतरी मोठं रहस्य आहे? आणि या सगळ्यामध्ये बागेश्वर बाबांच्या सत्संगाशी काय संबंध आहे? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. तारीख होती सव्वीस मे दोन हजार पंचवीस. पंचकुलाच्या सेक्टर सत्तावीस मध्ये एक ग्रे कलरची होंडा ओरा गाडी उभी होती. उत्तराखंडची पासिंग असलेली ही गाडी सोसायटीच्या पार्किंगच्या मधोमध उभी होती. गाडीच्या खिडक्यांवर टॉवेल टाकलेलं होतं. खिडक्यांवरील टॉवेल पाहून तिथलेच रहिवासी असलेले पुनीत राणा यांना संशय आला आणि त्यांनी गाडीजवळ जाऊन पाहिलं तर काय, Praveen Mittal अस्वस्थ अवस्थेमध्ये दिसून आले होते. पुनीत यांनी विचारपूस केली असता प्रवीण यांनी, आम्ही बागेश्वर बाबांचा सत्संग ऐकायला गेलो होतो, परंतु येताना उशीर झाल्यामुळे आम्हाला हॉटेल मिळालं नाही म्हणून गाडीतच झोपलो असं सांगितलं. पण त्यांच्या बोलण्याची थरथर आणि गाडीतली शांतता पुनीतला खटकली आणि पुनीतने गाडीची लाईट लावली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. पुनीतच्या गाडीमध्ये एकूण सात जण होते. प्रवीण सोडून बाकीच्या सहा जणांनी एकमेकांच्या अंगावरती उलट्या केल्या होत्या. त्यांच्या तोंडाला फेस आलेला होता. पुनीतने एका लहान मुलाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो जागा झाला नाही. त्याला समजलं की हे सगळे मरण पावले आहेत. प्रवीण यांनी पळून जाऊ नये म्हणून पुनीतने गाडीची चावी काढून घेतली आणि बाहेर बोलावलं. प्रवीण बाहेर आले आणि सतत पाणी प्यायला लागले होते. जमलेल्या लोकांसमोर प्रवीणने, आम्ही विष घेतलंय, बाकी सगळे मेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये मीही मरणार आहे असं सांगितलं आणि पुढील काही मिनिटांमध्येच प्रवीण बेशुद्ध होऊन खाली पडले. पुनीतने तात्काळ एकशे बारावर फोन केला आणि पोलिसांना घडलेला प्रकार कळवला. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि प्रवीण यांना सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी एक अँब्युलन्स आली आणि त्या गाडीमध्ये गाडीमधील सहा जणांना ओजस हॉस्पिटलला नेण्यात आलं. पण खूप उशीर झाला होता, त्या अगोदरच त्यांचा मृत्यू झाला होता. उपचारादरम्यान प्रवीण यांचाही मृत्यू झाला. या सात जणांच्या मृत्यूने एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर एक भयानक प्रश्न समोर आला आहे, तो म्हणजे कुटुंबाने आत्महत्या का केली? बेचाळीस वर्षांचे Praveen Mittal हे मूळचे हरियाणामधील हिसारच्या जवळ बरवाला या गावचे रहिवासी होते. त्यांच्या कुटुंबामध्ये आई विमला, वडील देशराज, पत्नी रीना, चौदा वर्षाचा मुलगा हार्दिक आणि अकरा वर्षाच्या दोन जुळ्या मुली दलिशा आणि ध्रुविका असे सात जण होते. बारा वर्षापूर्वी ते पंचकुलाला स्थलांतरित झाले होते. प्रवीण यांची हिमाचल प्रदेशामधील बद्दी येथे स्क्रॅपची फॅक्टरी होती. त्यांचा व्यवसाय चांगला सुरू होता. आता त्यांच्याकडे दोन फ्लॅट आणि गाड्या सुद्धा होत्या. पण अचानक व्यवसायामध्ये मोठं नुकसान झाल्यामुळे त्यांनी बँकांकडून कर्ज घेतलं. कर्ज न फेडता आल्यामुळे फॅक्टरी, गाड्या आणि फ्लॅट जप्त करण्यात आला होता. कर्जाच्या ओझ्याने त्यांनी पंचकुला सोडलं आणि देहरादूनला निघून गेले. तिथेच त्यांनी टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय सुरू केला. पण या व्यवसायामध्ये त्यांचा घाटा झाला आणि त्यांच्यावर वीस कोटींचं कर्ज झालं. प्रवीण यांच्या आई विमला सतत आजारी असायच्या, त्यामुळे त्यांचा दवाखान्याचा खर्चही वाढत चालला होता. कर्जाचा बोजा वाढत होता की इतका वाढला की घर खर्चही भागत नव्हता. बँकांनी कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी तगादा लावला होता. त्यामुळे मित्तल कुटुंब तीन वर्षापूर्वी देहरादून सोडून कौलागडला स्थलांतरित झालं आणि तिथून एका वर्षापूर्वी चंदीगडच्या साकेत्रीला स्थायिक झालं. पण बँकांचा तगादा अजूनही थांबत नव्हता. त्यांच्या कर्ज फेडण्याच्या धमक्या येत होत्या असं कुटुंबियांनी सांगितलं. प्रवीण यांनी अनेक नातेवाईकांकडे पैशासाठी मदत केली, पण कोणीही मदत करायला तयार नव्हते. सव्वीस मे रोजी पंचकुलाच्या सेक्टर पाच मध्ये बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संग होता. मित्तल कुटुंबाने हा सत्संग ऐकला. सत्संगानंतर ते होंडा ओरा गाडीतून निघाले आणि गाडी सेक्टर सत्तावीस मध्ये पार्क केली. गाडीच्या काचांवर टॉवेल लावलेलं होतं. पुनीत राणाने गाडीत डोकावून पाहिलं तेव्हा प्रवीण यांनी आमच्यावर खूप कर्ज होतं, आमचे अनेक नातेवाईक करोडपती आहेत, पण कोणीही मदत केली नाही, म्हणून आम्ही हे टोकाचं पाऊल उचललं असं प्रवीण यांनी सांगितलं. तपासादरम्यान पोलिसांना गाडीमध्ये एक चिठ्ठी सापडली. त्यात प्रवीण यांनी लिहिलं होतं की बँकांनी कर्जाचे तगादे लावले होते, त्यामुळे मी दिवाळखोर झालो होतो, माझ्यामुळेच हे सगळं घडलंय, माझ्या सासऱ्याला कोणीही काही बोलू नका, माझे अंतिम संस्कार माझ्या मामाचा मुलगा करेल. प्रवीण यांचे सासरे राकेश गुप्ता यांनी सांगितलं की मी गेल्या दहा वर्षापासून प्रवीणच्या संपर्कात नव्हतो. त्याने एक कोटीचं कर्ज घेतलं होतं आणि ते फेडण्यात तो अपयशी ठरला होता. रीनाची बहीण राखी गुप्ता यांनी पोलिसांना सांगितलं की बँकेने त्यांच्यावरती ठपका ठेवला होता, पण प्रवीण यांच्या संपर्कात नसल्याचं नातेवाईकांनी स्पष्ट केलं होतं. या सगळ्या प्रकरणामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मित्तल कुटुंबाने एवढा मोठा निर्णय का घेतला? सत्संगानंतरच त्यांनी आत्महत्या का केली? प्रवीण यांनी आपल्या निर्णयामध्ये चौदा वर्षापेक्षा लहान मुलाला आणि वयोवृद्ध पालकांना का सामील केलं? प्रवीण यांचा एकट्याचा हा निर्णय होता? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. याबरोबरच एक महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे जर यांचे नातेवाईक करोडपती होते तर प्रवीणला मदत का मिळाली नाही? हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर कौलागडमधील त्यांच्या शेजाऱ्याने सांगितलं की प्रवीण यांची पत्नी रीना खूप सशक्त होती, त्यांचा आर्थिक संकट आम्हाला माहीत नव्हतं. चंदीगडच्या सरकारी मॉडेल स्कूलमधील शिक्षक मुकेश म्हणाले की बऱ्याच वेळा प्रवीण शाळेला आले होते, पण कधीच ते तणावात जाणवले नाही. हार्दिकला त्यांच्या स्वभावामुळेच आम्ही शाळेत ऍडमिट करून घेतलं होतं. त्याचे आई वडील पॅरेंट टीचर मीटिंगला आले होते. बरेच दिवस मित्तल कुटुंबाने सगळं काही सुरळीत चालू असल्याचा बनाव केल्याचं या सगळ्यावरून स्पष्ट होतंय.
पण अजूनही या कुटुंबाच्या आत्महत्येमागचं गूढ कायम आहे. कर्जाचा वाढत चाललेला बोजा, बँकांचा आणि सावकारांचा तगादा आणि त्यामुळे झालेलं मानसिक खच्चीकरण आणि आणखी काही. आत्महत्येमागचं खरं कारण काय आहे हे पोलीस तपासामधूनच मिळेल की ते मृत्यूचं गूढ कायम राहील, हे एक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणाच्या आणि माहितीच्या व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.